हरे कृष्ण. I hope तुम्ही खूप छान आहात, हेल्दी आहात आणि हॅपी आहात. या पॉझिटिव्ह नोटवरती आपण बघूया पंधरा जानेवारी ते तीस जानेवारीपर्यंत नेक्स्ट पंधरा दिवस, ओके, काय आहे गायडन्स, काय आहे एनर्जी आणि काय असेल ऊर्जा. Let's see. Okay, first card मिळाला आहे. ओके, ऑल the व्ह्युअर्ससाठी काय आहे? ओ ओ ओ ओके ओके पण वन मोर कार्ड घेऊया. ओके, टू कार्ड्स जम्प केलेत, त्यामुळे हे कार्ड्स आपण बघू. बॉटम ऑफ the deck seven of वॉन्ड्सची energy आहे. तर मला असं दिसतंय की येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये तुमच्यासमोर जी पण काही प्रश्न उभे राहतील किंवा जे चॅलेंजेस उभे राहतील, तुम्ही अगदी आत्मविश्वासाने त्या गोष्टीला सामना करणार आहात. आणि तुमचा जो एक व्ह्यू पॉईंट आहे, म्हणजे तुमचं जे मत आहे त्या मताला तुम्ही गिवअप नाही करणार, म्हणजे तुमचं ते मत तुम्ही मांडणारच लोकांसमोर. काही लोकं अशी पण येतील त्यांच्यासोबत तुम्हाला अचानकपणे वादविवाद होऊ शकतो किंवा तुमची मतं त्यांच्याशी जुळणार नाही, असं होईल येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये. पण तुमचं जे ठाम मत आहे त्याला तुम्ही हलवणार नाही, तो तुमचं ठामच राहील. अचानकपणे अशा काही गोष्टी समोरून येतील लाईक अटॅक पोझिशनसारखं, पण तुम्ही एकदम ऑलरेडी प्रिपेअर्ड असल्यासारखे त्या गोष्टीला फाईट करणार. सो हे चान्सेस असू शकतात की अचानकपणे तुमचे मतभेद होऊ शकतात काही लोकांशी, तुमची मतं ॲक्सेप्ट केली जाणार नाही किंवा तुम्हाला कोणाचं मत पटणार नाही. ओके, पण तुम्ही तुमचा जो ठाम मेसेज आहे, तुम जो तुम्हाला कन्वे करायचा आहे त्याच्याशी तुम्ही ठाम राहणार आहे. ॲक्च्युली आता तुम्हाला माहिती आहे की तुमच्यामध्ये काय स्किल आहे आणि कशा पद्धतीने पुढे तुम्हाला काम करायचं आहे, तर ते काम तुम्ही आता करायला लागलेलं आहात, कारण की वर्षाची सुरुवात आहे आणि आता तुम्हाला वेळ वेस्ट नाही घालायचा आहे, कारण की देवाने तुम्हाला वेगवेगळे टूल्स ऑलरेडी समोर दिलेले आहेत. पैसा पण देव देणार आहे, भावनात्मक बॅलन्स कसं करायचं ते पण देव देणार आहे, एनर्जी कुठे कधी कशी वापरायची तेही तुम्हाला आता मिळणार आहे, आणि कसं बोलायचं, कुठे बोलायचं आणि किती सुंदर पद्धतीने बोलायचं, कम्युनिकेशन कसं छान करायचं, सो हे पण तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे तुमच्या हातामध्ये जसं म्हणतात ना, एक सुंदर ब्रह्मास्त्र आलेलं आहे आणि आता तुम्ही कामाला लागणार आहात. या पंधरा दिवसामध्ये तुम्ही तुमचं मॅजिक ॲक्च्युली वापरणार आणि त्या मॅजिकचा प्रभाव इतर लोकांवरती खूप स्मार्टली होईल. म्हणजे जी संधी तुम्हाला मिळायची ती मिळणार आहे, कारण की you are the healer, you will heal yourself.
फॅमिलीसोबत जे पण का डिस्कशन असेल प्रॉपर्टी संबंधित किंवा घरासंबंधित, पैशांच्या संबंधित, ओके, तर ते सुद्धा अलाइंड होताना दिसत आहेत. बऱ्याच लोकांचे पैशांची कामं मार्गी लागताना पण दिसत आहेत. एक डिस्कशन, एक मीटिंग होताना दिसत आहे. मे बी ऑफिशियल मीटिंग होईल किंवा घरासोबत लोकांसोबत डिस डिस्कशन होईल, मीटिंग होईल, प्रॉपर्टी संबंधित, बिझनेस संबंधित, नवीन प्रोजेक्ट संबंधित, प्राण्यांसंबंधितसुद्धा काही ना काहीतरी तुम्ही करणार. मे बी तुम्ही प्राण्यांशी फार प्रेम करतात, पेटसाठी, कुत्रा मांजरसाठी you will do something. Or फॅमिलीसोबत आउटडोअर जाण्याचा प्लॅन किंवा फॅमिलीसोबतच वेळ घालवण्याचा प्लॅन असं पण मला दिसतं आहे. बऱ्याच लोकांचं मला असं पण दिसतं की ना की आतमध्ये झाकून बघणं, आतमध्ये काय चाललं आहे, डीप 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 ह्याचा रिसर्च अनालिसिस करणं किंवा तुम्ही ज्या क्षेत्रात काम करताय तिकडेसुद्धा तुम्हाला असं काहीतरी काम मिळणार आहे की जिकडे तुम्हाला खूप अनालिसिस, रिसर्च करायचं आहे आणि ते तुम्हाला आवडेल करायला. बऱ्याच लोकांना थोडंसं आयसोलेशन, सॉलिट्यूडमध्ये राहायला आवडेल, एकटं राहायला आवडेल. थोडंसं सोशल लोकांपासून, सोशली तुम्ही लोकांपासून डिॲक्टिवेट होऊ शकता. मे बी तुमचं मनन चिंतन स्वतःसाठी असेल, काहीतरी शिकताय, maybe you're a professor or teacher or counsellor, पण जो पण काय अभ्यास आहे तो तुम्ही स्वतःसाठी करणार आहात. फ्युचरमध्ये काहीतरी मोठं करण्याचा खूप प्लॅन आहे आणि तो ती विचार, ती एनर्जी कुठल्या डायरेक्शनला तुमची जाणार आहे हे दिसतंय. मे बी तुम्हाला पूर्ण जगाला कॉन्कर करायचं आहे, तुम्हाला ट्रॅव्हल करायचं आहे, तुमचा बिझनेस सेटअप अख्ख्या जगामध्ये स्प्रेड करायचा आहे किंवा फॉरेनमध्ये नोकरी करायची आहे, जॉब करायचा आहे किंवा ॲक्टिंग क्षेत्रामध्ये आहात, यूट्यूब चॅनलमध्ये आहात, कुठल्या पण क्षेत्रामध्ये तुम्ही काम करत आहात, डिझायनिंग, एनिथिंग, ब्युटी पार्लर, तर तुम्हाला कॉन्कर करायचं आहे आणि तुम्हाला खूप प्लॅन्स करायचे आहेत, तर त्या दिशेने तुमची एनर्जी जाताना दिसत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं अशी पण ऊर्जा मला दिसत आहे की लाईक एक नवीन संधी तुमच्याकडे समोर येते आहे आणि ती तुम्ही सोडणार नाही आहे. प्रत्येक येणारी संधी ही तुमचं नशीब आहे, तुमचं एक गुडलक टर्निंग पॉईंट आहे, तर तुम्ही ती संधी सोडणार नाही, तुम्ही ती कॉन्कर करणार. आणि फोकस्ड फोकस्ड राहून अभ्यास करणं, फोकस्ड राहून डेडिकेशन देणं हे पण दिसतं. काहीतरी नवीन गोष्ट शिकायची आहे आणि ती शिकणार. Maybe I don't know, chat G P T or A I or something, video editing, जे पण ज्या क्षेत्रामध्ये तुम्ही आहात त्या क्षेत्रातलं नवीन काहीतरी शिकण्याची ऊर्जा मला इकडे दिसते आहे. पैसा या येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये पैशासंबंधित तुमची खूप कामं होत आहेत, पैसा येत आहे. काही लोकांना छोटा छोटा का होईना पण प्रोजेक्टमधनं पैसा मिळतो आहे. ओके, सो इकडे फक्त एकच ऊर्जा आहे की कंपोज्ड माइंड जर या येणाऱ्या पंधरा दिवसात ठेवलात, वादविवाद, डिस्प्यूट्स, ऑर्ग्युमेंट्स या गोष्टीकडे जास्त तुम्ही एनर्जी तुमची वेस्ट नाही घालवलीत, ओके, तुमची ऊर्जा एक सही योग्य दिशेला चॅनल केलीत तर तुमचं मनन चिंतन वेस्ट नाही जाणार आहे. Okay, so you will finally get the success. And one more card. Okay, again this is the beautiful energy. Maybe एक पेन, सफरिंग, त्रास, धोका, बिट्रेयल ह्या एनर्जीमधनं हिलिंग होताना दिसत आहे.
ओके, मे बी तुमचे पास्टमधले जुने मित्र मैत्रिणी तुम्हाला भेटत आहेत, छान गप्पा टप्पा होत आहेत, रिलेटिव्स भेटत आहेत, जुनी एखादी पास्टमधली मेमरी आठवते, क तुम्हाला गिफ्ट मिळते, तुम्ही कोणाला गिफ्ट देत आहे, मीटिंग्स तुमच्या सक्सेसफुल होत आहेत. मे बी घर विकत घ्यायचं आहे त्याच्या संबंधित काही मीटिंग्स आहेत किंवा घर विकलं जाणार आहे त्याच्या संबंधित काही मीटिंग्स आहेत किंवा ब्रेकअप झालं होतं लव लाईफमध्ये तिथे काहीतरी कम्युनिकेशन कन्व्हर्सेशन होताना पण दिसत आहे. सो पुढचे पंधरा दिवस जानेवारीचे पंधरा ते तीस तारखेपर्यंत जे आहेत याच्यामध्ये तुमची ऊर्जा खूप योग्य दिशेने चॅनलाइज होत आहे. ओके, नवीन व्यक्ती लाईफमध्ये येईल, नवीन अपॉर्च्युनिटी येऊ शकते, पैसा पण येताना दिसत आहे. थोडंसं बोर असाल, सॉलिट्यूडमध्ये असाल, स्वतःच्यावरती जास्त काम करणार आहे, सोशली जास्त ॲक्टिव्ह नसाल किंवा काही काळासाठी लोकांशी न बोलणं, डिस्कस न करणं, मेडिटेशन करणं, साधना करणं अशी ऊर्जा पण दिसत आहे. ओके, आणि नवीन जॉब, नवीन अपॉर्च्युनिटी, नवीन संधी, एखादी एखादा स्मार्ट व्यक्तीसुद्धा तुमच्यामध्ये लाईफमध्ये येत आहे. तुमचं कम्युनिकेशन सुंदर, तुमचं विजडम चांगलं असेल, क्रिएटिव्ह आयडियाज नवीन नवीन येतील आणि त्या आयडीज आयडियाज तुम्ही ॲक्च्युली एक्झिक्यूट करणार आहात. ओके, सो एक बॅटल स्वतःशी असतं, एक बॅटल जगाशी आहे. तर तुमचं आतमध्ये जे बॅटल चालेल, स्वतःशी जे युद्ध चालेल, त्याच्यामध्ये पण फायनली विन विन सिच्युएशन तुमचीच आहे. ओके, सो ओव्हरऑल हे पंधरा दिवस तुमच्यासाठी एक्सलंट आहे. फक्त जाता जाता हा मेसेज नक्कीच देईल की ज्या आराध्य देवताला तुम्ही मानता त्याचं सतत मुखात नाव असू दे, जपनाम करत राहा आणि मेडिटेशन लाईफमध्ये जरूर करा. हरे कृष्ण.